अहो, तुमचा नेता तुमच्याच लोकांची मुर्दी पाडायला लागलाय. तर आर एस एसचे अध्यक्ष असणारे कोण, तुम्हीच नाव सांगा. सर्वांना जय जिजाऊ बांधवांनो. अनेक अफवा मागच्या काही काळांमध्ये बाहेर आल्या, ज्यामध्ये कुणी बोललं गेलं की आता पाटलांच्या सोबत maratha राहिला नाही, पाटलांची हवा कमी झाली आहे. आणि मी मी म्हणणाऱ्या माझ्यासारख्या अनेक लोकांना असं वाटायला लागलं की आम्ही आहोत म्हणून Patil आहे, आमच्याशिवाय पाटलांचं काहीच नाही, आम्हाला आमदारकी दिली नाही, आता बघा कशी हवा कमी झाली. आम्हाला राजकारणामध्ये यायचं होतं आणि त्यासाठी आम्हाला समाजाचा वापर करायचा होता, पाटलांचा वापर करून घ्यायचा होता, अनेक नेत्यांशी निगडीत जायचं होतं, अनेक कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे होते, कुणाला पैसा कमवायचा होता, कुणाला काय कमवायचं होतं, हे सगळ्या डोक्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या हे काही चक्र चालू होतं. म्हणजे जे माझ्यासारखे पाटलांच्या जवळ जे जाणारी लोकं होती त्या लोकांच्या मनात ह्या भावना होत्या की आता आम्ही Mumbai ला जाणार, आम्ही आमदार होणार आणि जी काही कामं आहेत ती आम्हालाच मिळणार. हे कोणाच्या जीवावर होतं? समाजाच्या, तुमच्या आमच्या जीवावर होतं बांधवांनो. पाटलांच्या हे सगळं काही डोक्यात आलं. पाटलांनी सर्वांचा विचार घेतला. पाटलांनी फक्त एकच सांगितलं, बांधवांनो तुम्ही एवढे जण जर फॉर्म देताय ना, त्याच्यातला एक फॉर्म ठेवा, तुम्ही ठरवा कुणाला द्यायचा. इथंच एकी आपली झाली नाही. पाटलांनी तेव्हाच ओळखलं की लोकांच्या मनात काय चाललंय. ही खरी तिथून ओळख सुरू झाली. आणि दुसरी गोष्ट सांगेल, जे काही सज्जाद नोमानी साहेब पाटलांना भेटण्यासाठी आले आणि पाटलांना भेटल्यानंतर सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच वारं घुसायला लागलं की आता म्हणजे हिंदूंना मराठ्यांना तिथं नेऊन दावणीला बांधलं जाणार आहे. आपण हिंदू आहे, मुस्लिमांच्या सोबत आपण तिथं बसतोय. Patil वारंवार मुस्लिमांच्या म्हणजे आरक्षणाबद्दलही बोलतायत, हेही पेरलं गेलं. काल दिल्लीमध्ये कुणासोबत कोण जाऊन बसलं हे तुम्ही सर्वांनी बघितलं. कारण इथं आमच्यामध्ये, तुमच्या आमच्यामध्ये वाद पेटवायचा आहे, तुमच्या आमच्यामध्ये कुठेतरी वाद पेटवायचा आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची. आणि आम्ही मात्र काही केलं, कुठल्याही पार्ट्यांना गेलो, कुठल्याही दर्ग्यावरती चादर चढवली तर आम्हाला कोणीच बोलणार नाही. हे जर साहेब बघायला गेलं तर आर एस एसचे अध्यक्ष असणारे कोण, तुम्हीच नाव सांगा.
मोहन भागवत, जे की वारंवार सांगतात की या देशात म्हणजे मुस्लिमांवरती टार्गेट केलं जातं, या देशातल्या अनेक जातींना टार्गेट केलं जातं. यापुढे मी पुन्हा येईल. पुन्हा आमच्यावरती जे काही वार केला, आमच्यातलेच काही बांधव, धनगर बांधवांना एक माणूस धनगर बांधवातला पुढे केला आणि त्या बांधवाला पुढं घातलं आणि पुढं घालून काय सांगितलं की धनगर maratha वाद पेटवण्याचं काम केलं, ओबीसी maratha वाद पेटवण्याचं काम केलं. आणि त्याच हाके साहेबांना, म्हणजे आता मी हाके साहेबच म्हणेल कारण कशाला वाद पेटवायचा आहे, हाके साहेबांच्या सोबत फिरणारे ज्यांच्यावरती, ज्यांच्या जीवावरती हाके आंदोलन करतात, असे अनेक लोकांना कळालं की हाके हा समाजाचा वापर करून घेतो आहे. आणि घनश्याम बापू हाके, तुम्ही फेसबुकला किंवा याच्यावरती सर्च करा, मीही त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकणार आहे की घनश्याम बापू हाके काल म्हणाले की आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणावरती कोणीही बोललं नाही, आमचे हाके साहेब सुद्धा बोलले नाहीत, फक्त जर बोललं तर वारंवार बोलले ते Manoj Jarange patil बोलले. कारण पाटलांना कुठल्या समाजाचा कोणावरती म्हणजे रोष घ्यायचा नाही, कारण Patil बोलतात तर इथल्या नेत्यांना बोलतात. Patil कुठल्याही समाजाच्या विरुद्ध बोलताना एकही व्हिडिओ नाही बांधवांनो, कारण जे आंदोलन आहे गेल्या दोन वर्षापासून आंदोलन चालू आहे आणि आंदोलन चालू असताना मी वारंवार म्हणतो की आमच्यासारख्यांना वाटलं की आम्ही हजार वेळा Antarvali ला जाऊन आलो आहे, आता Antarvali ला आम्हाला जाण्या, कारण खूप वेळच गेलो आहे. तुमच्या प्रत्येकाला आपल्यासारख्यांना वाटलं की पाटलांनी बोलवलं आम्ही गेलो, पाटलांनी बोलवलं आम्ही गेलो, पाटलांनी बोलवलं आम्ही गेलो, आता काय जायची गरज आहे, किती वेळ जायचं, आरक्षण भेटत नाही. पण मी एक सांगेन, पाटलांमुळं काय मिळालं, तुम्ही तुमच्या एखाद्या पाहुण्याला फोन लावा, सोयऱ्याला फोन लावा, विचारा तुमची कुणबी नोंद मिळाली का, तर ते नक्की सांगतील की आमची कुणबी नोंद मिळाली. मी एवढे दिवस पाटलांसोबत फिरतोय, मला अनेक जण म्हटले की अरे आपल्या गावातली एक नोंद निघाली नाही, मग कशाला फिरतोयस? मी सांगितलं माझ्या मामाची नोंद निघाली आणि माझ्या आईचं कुणबी प्रमाणपत्र माझ्या हातात आलंय. हे कुणामुळे आलं? त्यानंतर माझ्या सासरवाडीची पूर्ण कुणबी नोंदी निघाला, अख्खाच्या अख्खं गाव कुणबी झालं. कारण गेल्या अनेक पिढ्यांपासून जे कधीच होऊ शकलं नव्हतं, माझी मेहुणी पाटलांमुळे आता एम बी बी एसला लागण्याच्या सुद्धा तयारीमध्ये ही बदल कुणामुळे झाला तर हे Jarange पाटलांमुळे झाला. आणि अनेक मुद्दे मी आता यामध्ये बोलणार आहे की Patil जर पुन्हा त्यापुढे जाऊन जर सांगायचं झालं तर धनगर समाजाचा वाद बाजूला गेला, पुन्हा पेटवला गेला वाद वंजारी समाजासोबत. वंजारी बंजारा या समाजासोबत सुद्धा मराठ्यांचा वाद पेटवण्याचं काम सुरू झालं आणि सांगितलं गेलं की आपल्या नेत्याला कुणीतरी टार्गेट करताय, आपला नेता कृषी मंत्री झाला म्हणून त्या नेत्याला कुणीतरी खेचण्याचं काम करताय. अहो तुमचा नेता तुमच्याच लोकांची मुर्दी पाडायला लागलाय हे तुम्ही नाही बोलणार. कारण काल ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी फक्त, कारण सतरा अठरा महिने झाली महादेव मुंडे यांचा खून झाला आणि खून झाल्यानंतर ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी एकदा हाक दिली की Patil तुमची बहीण आहे, मोठ्या भावासारखं तुम्ही मला एकदा येऊन माझ्या या लढ्यामध्ये साथ द्या, माझ्यासोबत पाठीशी उभं राहा. आणि या अगोदर हाके साहेबांना सुद्धा हाक दिली होती, या अगोदर धनंजय मुंडेंना सुद्धा हाक दिली होती, या अगोदर अनेक नेत्यांना त्यांच्या समाजातल्या त्यांच्या समाजाच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना सुद्धा हाका दिल्या. पण पाटलांनी विचार केला, माझ्या बहिणीने मला हाक दिली आहे, छोटी छोटी लेकरं आहे, त्या महिलेने खूप काही सहन केलंय. एक नेता बोलतो की गेल्या दोन तीन महिन्यापासून मी शब्द मौन पाळलाय, मी एक शब्द सुद्धा बोललो नाही. त्या महादेव मुंडेंचा बाप बघा घरात जाऊन गेली अठरा महिने झाले एक शब्द सुद्धा बोलत नाही. ही अवस्था इथल्या राजकीय नेत्यांनी maratha समाजाचीच नाही प्रत्येक समाजाची करून ठेवली आहे. बांधवांनो, महादेव मुंडेंच्या घरी Patil ज्यावेळेस गेले त्यावेळेस तिथल्या प्रत्येकाच्या, आम्ही सोबत होतो, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. ती महिला बोलत होती, Patil मी किती जणांच्या दारावरती गेले, किती जणांना बोलले की माझ्या जी पतीची हत्या झाली ती हत्या नेमकी कशामुळे झाली हेही सांगेल. फक्त तुमच्या आपल्यातला एखादा शेतकरी, त्यानं प्लॉटिंग काढली, प्लॉटिंग काढल्यानंतर प्लॉट विक्रीचा ज्यावेळेस सुरुवात झाली आणि काहीतरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथे प्लॉट मागायला सुरुवात केली आणि ज्यावेळेस ते प्लॉट त्यांना विकायचे नाही म्हटलं, कारण तिथली एक गुंड दडपशाही आहे की प्लॉट काहीतरी द्यायची रक्कम हातामध्ये, इसार द्यायचा आणि प्लॉटचे पुन्हा पैसेच द्यायचे नाही, अशी दडपशाही. आणि चौदा गुंठ्याच्या त्या प्लॉटमुळे महादेव मुंडे सारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकरी कुटुंबातल्या तरुणाची हत्या होते. ही कुठेतरी इथल्या व्यवस्थेवरती खऱ्या अर्थानं काळिंबा फासणारी घटना आहे. कारण इथं आम्ही बोलतो, इथली ही व्यवस्था राजकीय व्यवस्था जर बोलायचं झालं तर आज मी एक सांगेल, इथे जर बघितलं हिरण्यकश्यपू आणि नरसिंह भगवानाची ही भूमी आहे, ज्याला वरदान मिळालं होतं की कुणाच्याही हातातून मी मरणार नाही.
कुठेही तुझं मृत्यू येणार नाही. त्या नरसिंह भगवानाने हिरण्यकशिपूला कसं मारलं हा इतिहास इथल्या पोखरणीचा आहे आणि हा इतिहास या पोखरणीच्या भूमीतून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे बांधवांनो, घराघरातल्या प्रत्येकाला, कारण आता वाटायला लागलंय, येतानाही आम्ही बोललो की आता Mumbai कडे पाचपट संख्या येणार आहे, नाहीतर असं होऊ नये की आम्हाला वाटायला लागलंय Mumbai कडे पाच पट संख्या येते, आपण कुठंतरी कमी पडू नये. प्रत्येकानं आपली आपली जबाबदारी आहे. आपण जे वयस्कर आहेत, ज्यांना वाटतंय की आपण आपल्या लेकरांना म्हणजे आपण नाही जाऊ शकत, मुलांना पाठवा. ज्यांना वाटतंय मी नाही जाऊ शकत, माझा मुलगा सुद्धा नोकरीला आहे, ते जाऊ शकत नाही, माझ्या पुतणी पुतण्याला मी पाठवणार आहे. म्हणजे असं करून आपण गावाची गावं आता Mumbai कडे येणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी साबळे पाटलांनी सांगितलं की अधिसूचना काढताना राज्यपालाची सही झाली, राज्यपालाची सही झाल्यानंतर म्हणजे एक सांगतो की पाटलांसारखा अभ्यासू व्यक्ती या आरक्षण लढ्यामध्ये आपल्याला आजपर्यंत एकही मिळाला नाही. कारण आजपर्यंत आमच्या मागणी काय होती, आम्हाला आरक्षण द्या, पण कशातून द्यायचं हेच माहीत नव्हतं. पाटलांनी सांगितलं की आम्हाला आरक्षण द्या, आम्ही पूर्वीचेच कुणबी आहोत आणि कुणबी ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. आणि हे खरं आरक्षण जे होतं ते आरक्षण आमचंच होतं आणि आमच्याच हक्काचं आरक्षण खैरात म्हणून इथल्या राजकीय नेत्यांनी वाटलं गेलं, याची खंत वाटते, जे की आमच्या समाजाचे आमचेच लोकांनी ते आरक्षण आमचं वाटलं. ज्यांना वाटलं, ज्या नेत्याच्या म्हणण्यावरती आरक्षण दिलं, तो नेता आज विरोध करतोय. छगन भुजबळ काय म्हणतो, कालचं विधान आहे की आता पाटलांच्या पाठीमागं कोण राहिलं नाही, पाटलांच्या पाठीमागं कोण नाही. अरे छगन, फक्त Patil नुसतं एका गावामध्ये ज्यावेळेस निघतात आणि न सांगता Parbhanii जिल्हा कुठं आणि कुठं Antarvali, दीडशे किलोमीटर वरून Patil ज्यावेळेस इथं धारासूरला आले आणि फक्त एका तासाच्या अंतरावरती आल्यानंतर सांगितलं की मी धारासूरला येतो आहे, ही इथली सर्वांनी म्हणजे सर्वांनी अनुभवलेला तो प्रसंग आहे. मी काही खोटं बोलणार नाही, कारण मलाही त्याच वेळेस मीही गावाकडे होतो आणि एकाच तासामध्ये कळालं की Patil येत आहेत. आणि पाट गावाकडून पाथरीतून निघायच्या म्हणजे गावापासून निघालो तर आमच्या अगोदर Patil तिथे पोहोचलेले होते आणि हजारोच्या संख्येनं तिथं maratha बांधव पोहोचलेला होता. ही ताकद कुणाची आहे तर ही तुमची आमची आणि एक निस्वार्थी प्रामाणिक नेतृत्वावरती एक जबाबदारी दिली आहे. हे नेतृत्व बोलताना अनेकांनी सांगितलं, आता सांगितलंय पाटलांनी की लढाई शेवटची आहे.
शेवटची लढाई आहे, ती तुमच्यात असेल नसेल, कारण अनेक वेळेस अनेक वेळा Patil ते बोललेत, कारण आम्ही जवळून बघतोय की पाटलांना जो त्रास होतोय तो त्रास, त्या वेदना एवढ्या अंगामध्ये घेऊन सुद्धा काल परवा ज्यावेळेस आम्ही म्हणजे इकडे ज्ञानेश्वरीताई मुंडेंना भेटायला गेलो, तिथली त्या पायऱ्या चढत असताना पाटलांना चार चार माणसांना धरून चालावं लागतंय. आणि ज्यावेळेस पुन्हा परत आम्ही घरी गेलो, रात्रभर प्रवास, Patil पुण्यातून पूर्ण प्रवास करून आले होते, पुण्यात चार दिवस रात्रंदिवस झोपलेले नव्हते, ज्ञानेश्वरी ताईंना भेटले. पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही Antarvali मध्ये पाटलांच्या घरी होतो. पाटलांच्या घरी प्रचंड गर्दी, म्हणजे लोकांच्या रांगाची रांगा लागलेल्या आहेत. पाटलांना ताप आलेला होता, तरी सुद्धा Patil लोकांना भेटण्यासाठी, समाजाला भेटण्यासाठी बाहेर येतात. त्या नेतृत्वानं कधीही कुणाच्याही एकाही रुपयाला धक्का लावलेला नाही. अनेक समाजातल्या आज नेतृत्वांना, अनेक समाजातल्या बांधवांना वाटतंय की आम्हाला नेतृत्व लाभावं ते पाटलांसारखं, कारण आमच्या समाजाचा उद्धार जर करून देणार असेल कोणी तर पाटलांसारखं निस्वार्थी नेतृत्व जर लाभलं तर नक्कीच आमच्या समाजाचा उद्धार होईल. हे मी इथं नाही सांगत, वारीमध्ये गेल्यानंतर अनेक धनगर समाजाचे बांधव सुद्धा मला पंढरपूरच्या वारीमध्ये भेटले आणि सांगितलं खरंच पाटलांसारखा माणूस पुन्हा भेटणार नाही आणि पाटलांसारख्या माणसाला जपणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. इथं सिंधुताई सपकाळ बोलतात की मेल्यानंतर एखाद्या व्यक्तीची ख्याती होते, मेल्यानंतर नाही तर जिवंतपणे इथं जर ख्याती कुणाची झाली तर ती Jarange पाटलांची आहे आणि त्या पाटलांना काळजामध्ये आम्हाला जपायचं आहे. आणि पाटलांचं अस्तित्व जेव्हा जेव्हा माझ्यासाठी तर Patil हे श्वास आहे, माझ्यासाठीच नाही इथल्या प्रत्येकासाठी आहे, कारण आपल्यासाठी आपला मुलगा श्वास असतो. शेवटच्या क्षणाला सुद्धा आपल्या मुलाचं नाव आपल्या तोंडावरती येतं. माझ्या मुलाचं नाव Jarange पाटलांनी ठेवलंय आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या काळजात पाटलांचं घर राहणार आहे. आणि जेव्हा मी माझ्या मुलाला हाक मारतो तेव्हा मला पाटलांची आठवण होते, कारण Patil हे आमच्यासाठी सर्व काही आहे. कारण अश्रू या ठिकाणी भुतका भरून येतो, कारण पाटलांचे खूप जवळून बघतोय आम्ही की पाटलांना खूप त्रास आहे बांधवांना, तरीसुद्धा Patil आमच्यासाठी लढतायत आणि Patil लढत राहणार आहेत. आणि पाटलांसाठी आपण सर्वांनी एकजुटीनं लढूया, कारण राजकारण बाजूला ठेवू, आमचा राजकीय कोणी नेता आहे, आमचा कोण काय, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया आणि एक मताने आणि एक दिलाने आपण संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासाठी रस्त्यावरती येऊया. आणि पुन्हा एकदा घोषणा देतो आहे, एक maratha, एक maratha. आता कुठे जायचं, आता कुठे जायचं? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. आणि एक सांगेल की गावागावामध्ये बैठका घेणं गरजेचं आहे आणि नागेश्वर भाऊ असतील, ही सर्व इथली सर्व जी मंडळी आहेत या सर्वांनी परिश्रम घेतले. Parbhanii जिल्ह्यामध्ये बैठका होत नव्हत्या आणि बैठकाला खऱ्या अर्थानं सुरुवात जर कोणी केली असेल तर पोखर्णीकरांनी केलेली आहे. पोखर्णीकरांसाठी खरंच एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया आणि गावागावामध्ये इथून पुढे आपण बैठका घेऊयात. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.